राम राम मंडळी. चला तर आज आपण ना पिनपॉइंट कॅन्डल काय असते बघणार आहोत. आपण एक जस्ट ड्रॉ करूया पिनपॉइंट कॅन्डल कशी असते. पिनपॉइंट बघा, ही एक छोटीशी ह्याला म्हणतो आपण बॉडी, ठीक आहे, आणि नंतर असते एक मोठी वीक, ही ह्याला म्हणतो आपण पिनपॉइंट. काही लोक ह्याला हँगिंग मॅन पण म्हणतात, ठीक आहे. काही लोक ह्याला हॅमर पण म्हणतात, इन्व्हर्टेड हॅमर, हॅमर म्हणतात. मला असं म्हणायचं आहे की आपल्याला पैसे कमवायची गरज आहे, आपण पैसे कमवायचे. ह्याला काय म्हणतात काय नाही ह्याच्यापेक्षा जर ती कॅन्डल झाली, आपल्याला पैसे दिले, बस आपलं काम संपलं. तर ह्याला आपण पिनपॉईंट कॅन्डल म्हणूया. तुम्हाला हॅमर म्हणायचे हॅमर म्हणा, कोणाला हँगिंग मॅन म्हणायचे हँगिंग मॅन म्हणा. ही जी बॉडी जिथं असते मार्केट तिथं जातं. ही जी वीक आहे ही खाली वीक आहे, ही जी दिसते एक लाईन आहे त्याला वीक म्हणतो आपण, आणि ही जी बॉडी आहे त्याला बॉडी म्हणतो. तर बॉडी ज्या साईडला असते त्या साईडला मार्केट जातं, हे लक्षात ठेवा. मार्केट कुठे जातं? बॉडी ज्या साईडला असते मार्केट त्या साईडला जातं. समजा असं झालं. आज आपण फक्त बुलिश पिनपॉईंट म्हणजे बुलिश म्हणजे मार्केटवरती जाणारं पिनपॉईंट असं. कधी कधी काय होतं, आता तुम्ही विचार कराल की रेड कॅन्डल बनली म्हणजे खाली जातं का? नाही, रेड कॅन्डल बनली तर खाली जात नाही. रेड कॅन्डल बनली तरीही मार्केटवरती जाण्याचे चान्सेस असतात. बघा हे आहे, इथे कॅन्डल ड्रॉ करूया आपण, ड्रॉ करूया दोन्ही कॅन्डल, मग तुम्हाला आयडिया येईल. या दोघांनाही पिनपॉईंट म्हणतो आपण, या दोघांनाही आपण पिनपॉईंटच म्हणतो. ठीक आहे, आपण लिहूया पिनपॉईंट, पिनपॉईंट. ठीक आहे, तर ही झाली पिनपॉईंट. मी पुन्हा म्हणतो, ह्याला काही लोक पिनपॉईंट म्हणतात, काही लोक हँगिंग मॅन, हँगिंग म्हणजे लटकलेला, मॅन म्हणजे माणूस, लटकलेला माणूस. तर हे खाली जे असतं ते त्याचे पाय असतात, वरती डोकं असतं, त्याच्यामुळे ह्याला लटकलेला माणूस म्हणतात, फाशी घेतलेला <laughs> माणूस, काही. ठीक आहे, तर पिनपॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि काय म्हणायचं, ही जी कॅन्डल कुठे बनते, शक्यतो आपण पहिला बघितलं शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये पहिलाच बघितलं की सपोर्ट, सपोर्टच्या इथं कोणत्याही कॅन्डल छान अशा वर्क करतात. सपोर्टला आपण व्हाईट देऊया कारण की ग्रीन ऑलरेडी आहे. ठीक आहे, सपोर्टच्या इथं सगळ्या कॅन्डल वर्क होतात. तर ही रेड कॅन्डल असू दे किंवा ग्रीन कॅन्डल असू दे, ठीक आहे, जर सपोर्टच्या इथं असं खाली वीक झाली, वरती बॉडी झाली, तर जिथे बॉडी मार्केट तिथं. ठीक आहे, बॉडी जिथे मार्केट तिथं. ठीक आहे, चला तर आपण बघूयात हे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात, मग 5 मिनिटाच्या बघूया आणि 1 मिनिटाच्या बघूया. त्याआधी आपण आज पूर्ण करणार आहोत बरं का, रेझिस्टन्स काढणार आहोत, सपोर्ट काढणार आहोत आणि ह्या सगळं आपण बघणार आहोत. ठीक आहे, चला आता समोर डेली टाईम फ्रेमचा चार्ट आहे. डेली टाईम फ्रेमवरच बघा, आता आज आपण फक्त बुलिश पॅटर्न बघूया, म्हणजे मार्केटवरती जाणार आहोत पॅटर्न बघूया आणि पुढच्या शनिवारी बेरिश बघूयात, अजून वेगवेगळे प्रकार बघूया. आता इथे तुम्ही बघा डेली टाइम फ्रेमवर हा काय दिसतोय तुम्हाला? सपोर्ट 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 दिसतोय. ठीक आहे. जर इथे बघाल, ही बघा, ही पिन पॉईंट झाली. बघा बॉडी कुठे आहे? वरती आहे, तर मार्केट वरती गेलं. तुम्हाला दिसत नसेल तर आपण कलर थोडा लाईट करूयात, म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, ही बघा. त्यानंतर तुम्ही बघाल ही सुद्धा काय झाली? पिन पॉईंट झाली. बघा तिथून सुद्धा मार्केट वरती गेलं. ओके, तर जिथे अशी पिन पॉईंट कॅन्डल बनते, रेड असू दे किंवा ग्रीन असू दे, पिन पॉईंट सपोर्टच्या इथं बनली की मार्केट वरती जाण्याचे चान्सेस असतात. हे दोन झाले डेली टाईम फ्रेमचे. आता आपण येऊया 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आणि बघूयात. माझ्यासमोर आहे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट. ठीक आहे, तर इथे बघा हा आहे एक सपोर्ट, कंटिन्यू सपोर्ट आहे. त्यानंतर बघा छान अशी मस्त बघा ना पिन पॉईंट कॅन्डल बनवली. पिन पॉईंट कॅन्डल का बनते, याच्या मागे काय कारण आहे? मार्केट काय, सेलर्स काय करतात, वरती जे असतात सेलर, खाली जे असतात ते बायर्स. सेलर मार्केटला खाली घेऊन येतात, खाली घेऊन येतात. मग मार्केट काय करतं, त्यांना परत वरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतं. मग हा झाला, खाली घेऊन आलं, हे सेलर्स आले, परत मार्केटने इथं काय केलं, बाईंग केलं आणि मार्केट त्यांना वरती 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 घेऊन गेलं. तर ह्याला म्हणतो आपण पिन पॉईंट कॅन्डल बनणे. ठीक आहे, आणि पिन पॉईंट कॅन्डल कुठे बनते? शक्यतो सपोर्टच्या इथे बनते. कोणत्याही कॅन्डल सपोर्टच्या इथे छान प्रकारे वर्क करतात बरं का. कोणत्याही कॅन्डल सपोर्टच्या इथे छान प्रकारे वर्क करतात. चला बघूया अजून कुठे पिन पॉईंट आहे का. बघा इथे आपण जर सपोर्ट ड्रॉ केला, हा पूर्ण सपोर्ट आहे, 1 2 3 4, ही सुद्धा ह्याला आपण पिन पॉईंट म्हणू शकतो. बघा ही पिन पॉईंट आहे, तिथे वीक जास्त, बॉडी थोडी कमी, यालाही आपण पिन पॉईंट बनवू शकतो. बघा रेड कॅन्डल आहे, रेड कॅन्डल, ग्रीन कॅन्डल नाही बरं का, रेड कॅन्डल. ही जी रेड कॅन्डल आहे, ही रेड कॅन्डल आपली काय झाली, पिन पॉईंट झाली. त्याच्या बाजूची आपण पिन पॉईंट म्हणू शकत नाही. पण जर तुम्हाला वाटलं की अरे ही ग्रीन पण पिन पॉईंट आहे, समजा ही ग्रीन आहे, ही ग्रीन पण पिन पॉईंट आहे, पण पिन पॉईंटसारखी दिसत नाही. मी म्हणालो की इथे वीक कमी आहे, बॉडी जास्त आहे, त्याच्यामुळे ही पिन पॉईंट नाही. रेड कलरची बघा बॉडी छोटी आहे, वीक त्याच्यापेक्षा जरा जास्त आहे, तर ह्याला आपण पिन पॉईंट म्हणू शकतो. त्याच्यानंतर ही पण आपली पिन पॉईंट झाली बघा.
ही पण पिन पॉईंट झाली, यालाही आपण पिन पॉईंट म्हणू शकतो. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ही जी बाजूची आहे, बाजूचीला पण आपण पिन पॉईंट म्हणू शकतो. पण पहिली जी आहे, या दोघांमध्ये जर तुम्ही कन्फ्युजन करू नका. पहिली जी आहे, मी इथे ह्याला थोडं करतो हे, हां, पहिली पिन पॉईंट छान दिसते, दुसरी पिन पॉईंट बघा, तुम्हाला जर समजत असेल तर छानचा अर्थ काय मला म्हणायचं आहे की हॅमर म्हणजे पिन पॉईंट म्हणजे हॅमरसारखी दिसली पाहिजे, हे हॅमर नाही आहे. ठीक आहे. तर ही छान अशी पिन पॉईंट झाली. ही दुसरी जी आहे ती छान अशी पिन पॉईंट नाही आहे, म्हणजे छान असा हॅमर नाही आहे. तर तिकडे आपण जर एंट्री घेऊ तर आपण कमी क्वांटिटीवर एंट्री घेऊ, जर पिन पॉईंटच बघून आपल्याला एंट्री घ्यायची असेल तर. ठीक आहे. चला अजून काय उदाहरणं बघूयात. इथे असा वरून असा रेजिस्टन्स आलेला आहे आणि इथे एक पिन पॉईंट बनलेली आहे. पण बघा दुसरी जी कॅन्डल आहे, आता तुम्ही मला जर एंट्री घेतली तर दुसरी कॅन्डल त्याच्यावरती क्लोज व्हायला पाहिजे, मगच आपण एंट्री घेऊ शकतो पिन पॉईंटच्या बेसिसवर. पण दुसरी कॅन्डल इथे क्लोज झाली नाही आहे, मार्केट खालीच आलं, त्यामुळे आपण पिन पॉईंटच्या वरती इथे एंट्री घेऊ शकत नाही. जिथे पिन पॉईंट झाली दुसरी कॅन्डल त्याच्यावरती क्लोज व्हायला पाहिजे, 5 मिनिटाची पूर्ण थांबली पाहिजे, मगच आपल्याला प्रॉफिट मिळण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे. इथे बघा छान असा सपोर्ट झाला, ही जे आहे हा रेजिस्टन्स होता. ठीक आहे, वर रेजिस्टन्स होता बघा, इथेच ब्रेक करायचा प्रयत्न केला, ब्रेक केला आणि नंतर ही छान अशी पिन पॉईंट झाली. बघा ही हिरवी, हा येलो कलर, ग्रीन कलर. आणि त्याच्यानंतर मार्केटवरती ब्रेकवरतीही गेलं, ब्रेकही झाला आणि ह्याच्यापेक्षा 15 मिनिटाच्या जे कमी कॅन्डल्स असतील, 5 मिनिटाच्या असतील, त्या त्याच्यावर सस्टेन पण राहिले आणि मार्केट त्याच्यानंतर कंटिन्युअस वरती गेलं. ठीक आहे. आता आपण 5 मिनिटाच्या कॅन्डलवर येऊयात, पिन पॉईंट बघूयात. त्याआधी आपल्याला सपोर्ट ड्रॉ करणं फार महत्त्वाचं आहे. सपोर्ट ड्रॉ करा, तिथे जर पिन पॉईंट झाली तर तिथे आपण घ्यायचे बघूया. हा इथे सपोर्ट आहे, पण बघा आता हा अगोदरच सपोर्ट झाला तर इथे आपण बोलू शकत नाही. जर इथे कुठं झाला असता, इथे झाला असता, इथे झाला असता तर आपण पिन पॉईंट कॅन्डल झाली असती तर आपण इथं एंट्री घ्यायचा विचार केला असता. ही पिन पॉईंट इथे झाली, सपोर्ट बनवला आणि मग वरती गेलं. पण जर मार्केट वरून खाली आला आणि इथेच पिन पॉईंट झाली असती तर आपण एंटर घ्यायला काही हरकत नसती. दुसरं बघूया कुठे सपोर्टच्या इथे पिन पॉईंट झाली आहे का किंवा रेझिस्टन्सच्या इथे पिन पॉईंट झाली आहे का. बघा इथे हा जो आहे हा सपोर्ट होता. बघा इथूनच मार्केट वरती गेलं, हे पण इथूनच मार्केट वरती गेलं, ही रेड कॅन्डल इथे स्टॉप झाली, मार्केट खाली आला आणि तिथे पिन पॉईंट बनवली. छान अशी पिन पॉईंट बघा, वरती वीक पण नाही आहे. दुसरी कॅन्डल बघा, जी कॅन्डल त्याच्यावरती क्लोज दिली, इथे क्लोजिंग झालं तर इथे आपण एंट्री घेऊ शकतो आणि त्याच्यावर मार्केटने आपल्याला छान असं प्रॉफिट झालं.
कधी कधी काय आपण करतो, पिन पॉईंट झाल्या झाल्या दुसऱ्या कॅन्डलला एंट्री घेतो, नको, तसं नका करू. ती कुठलीही कॅन्डल पिनपॉईंटच्या नंतरची कोणतीही कॅन्डल त्याच्यावरती क्लोज होऊ द्या आणि मगच आपण एंट्री घ्यायला तयार असावे. ठीक आहे, चला बघूया इथे कुठे आहे का हा सपोर्ट, ते कुठे पिन पॉईंट नाही, ह्याला आपण पिन पॉईंट म्हणू शकत नाही. मी पुन्हा सांगितलं, बॉडी छोटी असावी, वीक मोठी असावी. हां बघा, आता हा सकाळीचा मार्केटचा ओपनिंग आहे. हा ही जी पिन पॉईंट आहे ही बघा, ही रेड पण कॅन्डल पिन पॉईंटच आहे 5 मिनिटाची. हा आहे सकाळचा ओपनिंग. ठीक आहे, सकाळचा ओपनिंग झाला तर हा आहे हा अगोदरचा दिवसाचा रेझिस्टन्स. ठीक आहे, कधीचा, 21 नोव्हेंबरचा. आणि जी कॅन्डल बनली 5 मिनिटाची ती कॅन्डल पिन पॉईंटच होती. ठीक आहे, आपण कधी कधी काय होतं, मार्केट खाली येतं पिन पॉईंट म्हणून, मग कन्फर्मेशनसाठी आपण काय केलं, समजा पिन पॉईंट बनली आणि तुम्ही एंट्री घेतली, ठीक आहे, आणि स्टॉप लॉस जस्ट ज्या ज्या कॅन्डलने ती पिन पॉईंटचा, म्हणजे कधी कधी 1 मिनिटाच्या कॅन्डलवर पण ते वर्क होतं, ब्रेक केला तर आपण तिथे एंट्री घेऊन स्टॉप लॉस खाली लावू शकतो. ठीक आहे, पण आपण जस्ट आज पिन पॉईंट कॅन्डल कुठे आहे तेच बघूया. बघा इथे एक पिन पॉईंट झाली आणि दुसरी कॅन्डल त्याच्यावरती कंटिन्यू झाली, तर ह्याला आपण म्हणू शकतो पिन पॉईंट. समजलं? म्हणजे एंट्री कधी घ्यायची, पिन पॉईंटच्या वरती. ठीक आहे, चला पुढे बघूयात. हा आत्ताचा आहे ना, तर बँक निफ्टीवर बघूयात आता. बँक निफ्टीवर 1 मिनिटावर पण बघूयात. बँक निफ्टीवर जरा जास्त ट्रेड करतो मी, करायचो आणि करेन. <laughs> जरा थोडी सर्दी झाली, समजून घ्या. पुढे बघूयात पिन पॉईंट. आता इथे बघा, हा आहे सपोर्ट. मार्केटने 1 मिनिटावर पण इथूनच मार्केट वरती गेले, तुम्ही बघू शकाल. आणि अगोदरचा हा आहे, जर तुम्ही बघाल तर हा आहे इथे रेजिस्टन्स, इथून मार्केट खाली आलं. तर अगोदरचा जो रेजिस्टन्स आहे तो कधी कधी सपोर्ट म्हणून ॲक्ट होतो. इकडे बघा तुम्ही, हा जो एरिया आहे हा रेजिस्टन्स होता आणि मार्केटने काय केलं, नंतर तो सपोर्ट म्हणून ॲक्ट केला आणि वरती गेलं. इथे सुद्धा ही रेड कॅन्डल बघा, ही रेड कॅन्डल पण पिन पॉईंट आहे आणि दुसरी कॅन्डल त्याच्यापेक्षा वरती क्लोजिंग दिली, क्लोज झाला मगच आपण एंट्री घेतली. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मार्केट वरती गेलं. चला अजून बघूया, आता मागे बघूयात कुठे पिन पॉईंट आहे का. आणि असं नाही की पिन पॉईंट सारखीच बनते बरं का, सारखीच बनते असं नाही आहे. इथे हा सपोर्ट आहे, हा एरिया आपला सपोर्टचा आहे. ठीक आहे, इथे एक कॅन्डल झाली, इथे पिन पॉईंट झाली बरं का, इथे पिन पॉईंट झाली बघा, ही पिन पॉईंट आहे, पण दुसरी कॅन्डल त्याच्यावरती क्लोज झाली का? नाही, ही रेड कॅन्डल खाली, म्हणून मग इथे पिन पॉईंट आपली सक्सेस नाही होणार. मग आपण इथे पिन पॉईंटच्या बेसिसवर एंट्री घ्यायची नाही. दुसरी कॅन्डल त्याच्यावरती क्लोज होऊ द्या. आता ही पिन पॉईंट झाली, दुसरी कॅन्डल कुठे झाली क्लोज? ही बघा, ही एक क्लोज झाली त्याच्यावरती, किंवा ह्याच्यावरती दुसरी कॅन्डल क्लोज झाली तर इथे आपण एंट्री घेऊ शकतो आणि छोटासा स्टॉप लॉस लावू शकतो. त्यानंतर तुम्हाला छान असं प्रॉफिट मिळालं. बघूयात अजून दुसरं. हां, इथे बघा, हा समजा अगोदरचा हा सपोर्ट आहे आणि इथेच पिन पॉईंट झाली. ही बघा, ही पिन पॉईंट, ठीक आहे, पण खूप मोठी पिन पॉईंट आहे. आणि दुसरी कॅन्डल ह्याच्यावरती चालली, क्लोज व्हायला लागली, तर आपण एक जस्ट एंट्री घेतली. 889 पासून कुठपर्यंत गेला? 957, म्हणजे ठीक आहे, आपल्याला 30-40 पॉईंट मिळाले. चला बघूया अजून कुठे आहे का सपोर्टच्या इथे पिन पॉईंट. आधी सपोर्ट ड्रॉ करूया. सपोर्ट आहे, सपोर्ट, ठीक आहे. आता चला इथे बघा, आता ही जी कॅन्डल आहे आपण याला पिन पॉईंट म्हणू शकतो. दुसरी कॅन्डल ह्याच्यावरती काय झाला? दुसरी कॅन्डल ही जी रेड कॅन्डल आहे ह्याच्यावरतीच क्लोज दिली. ही बघा, ही पण त्याच्यावरती क्लोज दिली, एंट्री घेतली, स्टॉप लॉस हिट झाला, नो प्रॉब्लेम. पण ही कंडिशन आपली सॅटिस्फाय झाली. ठीक आहे, इथे बघूयात, सेम सपोर्टच्या इथं पिन पॉईंट बनवली. ही जी कॅन्डल आहे ही पिन पॉईंट ग्रीन कलरची. त्याच्यानंतर दुसरी कॅन्डल इथं क्लोजिंग दिली का बघूया आपण, झूम करून थोडं थोडं उडवतो म्हणजे दिसेल क्लिअर. ह्याच्यावरती क्लोजिंग दिली, आपण एंट्री घेतली आणि स्टॉप लॉस आपण बघूया कुठे बसतो. स्टॉप लॉस जास्तीत जास्त 30, 40, 50 बसला. ठीक आहे, 50 पॉईंटचा स्टॉप लॉस लावला आणि आपल्याला छान असं टार्गेट 166, 167 दिलं. ठीक आहे, चला बघूयात आपण अजून कुठे इथे सपोर्टच्या इथे पिन पॉईंट बनते का. आधी सपोर्ट ड्रॉ करायचा, हा आहे सपोर्ट. इथं कुठे पिन पॉईंट झाली? हां बघा, इथे पिन पॉईंट झाली. दुसरी कॅन्डल आहे, हां दुसरी ही बघा, ही पिन पॉईंट आहे, ही पिन पॉईंट. दुसरी कॅन्डल त्याच्यावरती झालं का सस्टेन राहिलं, सस्टेन राहिली, एंट्री घेतली, स्टॉप लॉस लावला कितीचा? 60-65चा. ठीक आहे, स्टॉप लॉस जास्त झाला. ॲक्च्युली स्टॉप लॉस कुठे असतं माहिती आहे का? ह्या पिन पॉईंटच्या जी पिन असते ना जिथे, तिथे ॲक्च्युली स्टॉप लॉस असतो. पण खूप छान दिलं रे हे 70च्या ऐवजी. ठीक आहे, चला पुढे बघूयात. स्टॉप लॉस जर समजा तुम्ही आता माझ्या सांगण्यानुसार पिन पॉईंट बघत असाल आणि तुम्ही एंट्री घेतली असेल तर 70 पॉईंटचा तुमच्यासाठी स्टॉप लॉस जास्त आहे, तर तुम्ही स्टॉप लॉस कमी लावला 30, 40, 50 पॉईंटचा, तुमचा स्टॉप लॉस हिट केला आणि परत मार्केटवरती झालं तर परत एक एंट्री घ्यायची, कारण की पिन पॉईंट हा आहे, हा आपला काय आहे कन्फर्मेशन आहे की पिन पॉईंट झालेली आहे, म्हणजे मार्केटला इथून वरती जायचं आहे. मग एकदा दुसऱ्यांदा अजून एकदा एंट्री घ्यायची आणि पुन्हा आपल्या टार्गेटपर्यंत थांबू शकतो.
चला, सपोर्टच्या इथे इथे कुठे झाले का पिन पॉईंट बघूयात. नाही. चला, आता 1 मिनिटावर येऊयात आणि 1 मिनिटावर बघूयात मार्केट पिन पॉईंट इथेही वर्क होतं का. हे बघा, ही अशी छान पिन पॉईंट आहे. आता तुम्ही म्हणाल अशी कशी तुम्ही दाखवताय. मी तिथून एक लाईन ड्रॉ करतो. बघा, अगोदरचा जो रेझिस्टन्स आहे तोच सपोर्ट झाला आहे का या साईडला. बघा, झाला. मग पिन पॉईंट तिथेच बनते. बघा, हा पूर्णपणे काय होता, रेझिस्टन्स होता, तो ब्रेक केला, मार्केट वरून खाली आलं आणि हा सपोर्ट म्हणून मार्केट वरती गेलं. ठीक आहे, हे एका मिनिटावर आहे. इथेही बघा, मार्केट हा जो आहे हा एरिया बघा सपोर्टचा आहे. ठीक आहे, तिथून मार्केटने काय केलं, एका मिनिटाची पिन पॉईंट बनवली आणि मार्केट कंटिन्यूस वरती गेलं. ठीक आहे, परत हा जो आहे हा पूर्ण परत सपोर्ट झाला. परत बघा ना, पुढे बघूया, सपोर्ट झाला, सपोर्ट झाला. आता इथे पिन पॉईंट कुठं आहे का बघूया. हे बघा, इथे पिन पॉईंट आहे, ही रेड कलरची पिन पॉईंट, ही पण वर्क करते. त्यानंतर मार्केट कंटिन्यूस वरती गेलं, दिसलं. त्याच्यानंतर बघूयात अजून कुठे पिन पॉईंट आहे का, रेजिस्टन्सच्या इथे, सपोर्टच्या इथे पिन पॉईंट आहे का. हे बघा, हा कंटिन्युअस हा एरिया सपोर्टचा आहे. ठीक आहे, बघा ना, मार्केट इथूनच वरती गेलं. ही कॅन्डल क्लोज झाली नाही, मार्केट खाली आलं. ठीक आहे, ही पण क्लोजिंग नाही दिली, इथून ही क्लोजिंग दिली. ठीक, तर त्याच्यानंतर ना हा आपला इथे एंट्री आणि मार्केट कंटिन्युअस वरती गेलं. ठीक आहे, 1 मिनिटाची कॅन्डल बरं का, क्लोजिंग होण्याची वाट बघायची. 1 मिनिटाची कॅन्डल इथे क्लोजिंग दिली, एंट्री घेतली, आपल्याला छान असं प्रॉफिट मिळालं. पुढे बघूयात 1 मिनिटाच्या कॅन्डलवर अजून कुठे काही मिळतंय का. कधी कधी असे जे अभ्यासाचे व्हिडिओज असतात ते बोरिंग होतात, वेळ जास्त होतो, तरी पण लोक पळून पळून बघतात. तर पळून बघून काही फायदा नाही. तुम्हाला ओव्हरऑल अभ्यास आहे तो अभ्यास केलाच पाहिजे. अभ्यास नाही करणार तर तुम्हाला मिळणार नाही प्रॉफिट, जे तुम्हाला मार्केटमधनं पाहिजे ते नाही मिळणार. कुठं ना कुठं घासायलाच पाहिजे भाऊ, असं नाही मिळत. ठीक आहे, तर तुम्हाला बघा, पूर्णपणे व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका, उडवू नका. पळवायचं तर पळून बघा 1.5च्या लेवलवर, पण पूर्णपणे बघा काय म्हणतोय ते ऐका. आता हा आहे आपला सपोर्ट. ठीक आहे, इथे जर पिन पॉईंट झाली, इथे हे बघा, इथे पिन पॉईंट झाली, रेड कॅन्डलने पण ट्राय केला, हे पण ट्राय केला, इथे पिन पॉईंट झाली, पण ही कन्फर्मेशन नाही. ॲक्च्युली वीक थोडासा जास्त पाहिजे होता आणि बॉडी थोडी कमीशी, बॉडी थोडीशी कमी. ठीक आहे, मग काय करायचं, जर अशी झाली पिन पॉईंट एक छोटीशी कमी, म्हणजे तुम्ही जिथे जास्त क्वांटिटी घेता, 200 घेता, 100 घेता, त्याच्याऐवजी कमी घ्या. ठीक आहे, आणि स्टॉप लॉस इथे लावा, मग तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट. मार्केटमध्ये 4 गोष्टी असतात.
दोन एक गोष्टीपासून लांब राहायचं, जास्त लॉस तिथून लांब राहा. मग आता इथेच मार्केटने काय ते केले, थांबलाय आणि इथेच आपण कंटिन्यू करूया. तर हा बघा इथेही पिन पॉईंट झाला आहे, त्याच्यानंतर इथे छान असा छोटा पिन पॉईंट झालेला आहे आणि त्याच्यानंतर मार्केट कंटिन्युअस वरती गेलेलं आहे. बघितलं असेल तुम्ही. बघूया इथे कुठे आहे का, आपण सगळं एक मिनिटाच्या चार्टवर बघतोय बरं का. हे कुठं अजून पिन पॉईंट बनवलेले आहे का आपण बघूया. हा आपला सपोर्ट होता, मार्केट सपोर्ट ब्रेक करून खाली आला, परत सपोर्टच्या आतमध्ये झाला, इथं थांबा लागला. आणि बघा इथे वीक सारख्या कंटिन्युअस वीक बनवत आहेत, वीक बनवत आहेत, वीक बनवत आहेत, म्हणजे याचा अर्थ मार्केटला खाली जायचं नाही. मग इथे कुठेतरी पिन पॉईंट बघूयात का. इथे ही एक छोटीशी पिन पॉईंट दिसली, पण ह्या पिन पॉईंटमध्ये मजा नाही. पिन पॉईंट म्हणजे थोडीशी बॉडी जरा जास्त हवी होती, नाही. ठीक आहे, तर इथे आपलं पिन पॉईंट नाही आहे. ही पिन पॉईंट आहे, इथे बॉडी खूपच जास्त आहे आणि वीक कमी आहे, त्याच्यामुळे ही पण नाही. ठीक आहे, चला इथे बघा, ही पिन पॉईंट आपण ह्याला पिन पॉईंट म्हणू शकतो, ह्या कॅन्डल आपण पिन पॉईंट म्हणू शकतो. ठीक आहे, ही जी आहे ही ह्या कॅन्डल आपण पिन पॉईंट म्हणू शकतो, ह्या कॅन्डलला सुद्धा आपण पिन पॉईंट म्हणू शकतो. वीक मोठी आहे, बॉडी छोटी आहे. चला पुढे बघूयात आपण इथे. आता हा आहे एका प्रकारचा रेझिस्टन्स. इथेच बघा पिन पॉईंट झालं आणि तुम्ही इथेच ही पिन पॉईंट झाल्या झाल्या तुम्ही एंट्री घेतली तरी पण तुम्ही प्रॉफिटेबल आहात. इथून इथपर्यंत किती 51,682 पासून कुठपर्यंत गेला, 735, कमी नाही आहेत. ठीक आहे, चला अजून बघूया सपोर्टच्या इथं. आधी सपोर्ट ड्रॉ करायला शिकावे म्हणून मग इथं तुम्हाला कळणार पिन पॉईंट. इथे कुठे आहे का पिन पॉईंट बघा, तर इथे एका मिनिटावर ही आहे पिन पॉईंट, छान असे. पण इथे पुन्हा बॉडी जास्त आहे, बॉडी थोडीशी कमी असायला पाहिजे होती, म्हणून कमी क्वांटिटी घ्या आणि स्टॉप लॉस जस्ट लावा. 625 to 679. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला प्रॉफिट मिळालं. चला इथून सारख्या मार्केटवरती जात आहे, इथून असं असं आपण हे केलं तर इथे कुठे पिन पॉईंट झाले का? येस, इथे पिन पॉईंट झाली, इथे पिन पॉईंट झाली, आपण एंट्री घेतली, स्टॉपलॉस आपला हिट झाला, काही हरकत नाही. स्टॉपलॉस मार्केटला द्यायला शिका, मग तुम्हाला देणार मार्केट. तो तुम्ही स्टॉपलॉस नाही द्यायचं म्हणजे आपल्या घरचं काही नाही द्यायचं आणि दुसऱ्याच्या घरचं खायचं. हे हे कसं लोकांना चहा प्यायला बोलवायचं नाही आणि आपण स्वतः त्यांच्या घरी जेवायला जायचं, हे कसं नाही चालत. समजलं? लोकांना चहा प्यायला बोलवतो तर आपण त्यांच्या घरी जाऊन चहा प्यायला पाहिजे. <laughs> लोकांना जर आपण आपल्या घरी जेवायला बोलवतो, आपण पण त्यांच्या घरी जाऊन जेवलं पाहिजे. तसंच मार्केट, जर आपल्या मार्केट आपल्याकडून 2000 3000 घेतो तर आपण पण मार्केटकडनं त्याच्यापेक्षा जास्त घेतलं पाहिजे. ठीक आहे, मग घाबरू नका, एंट्री घ्या बिंदास. तर इथे कुठे आहे का बघूयात. इथे पिन पॉईंट झालं आहे बघा, रेड कॅन्डलचा पिन पॉईंट आहे इथे. ठीक आहे, इथे काय झालं, वीक बनली, त्याच्यामुळे समजलं हे स्टॉप हे वीक स्टो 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 आणि त्याच्यानंतर ना सपोर्ट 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 आणि त्याच्यानंतर ना ही कॅन्डल मोठी झाली. तर इथे आपण एक एंट्री घेतली, स्टॉपलॉस इथं लावला, हार्डली कितीचा पॉईंटचा बसतो एवढाच 28 पॉईंट आणि आपलं मिनिमम टार्गेट हेच असायला पाहिजे, हे 76 पॉईंट. नंतर मार्केट कसं आहे, मिनिमम टार्गेट तिथंच का, कारण की हा आहे रेझिस्टन्स. मार्केट इथूनच खाली आलं, त्याच्यामुळे आपण ह्याला रेझिस्टन्स म्हणतो. मग तो ब्रेक करेल, कदाचित खाली येईल, ब्रेक केला तर केला, पण आपलं मिनिमम टार्गेट एवढं असायला हवं पिन पॉईंटचं. ठीक आहे, चला तर माझ्या मते मी खूप जास्त वेळ घेतला आहे तुमचा, पण तुम्ही अभ्यासावर लक्ष द्या, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस कराल तर जास्तीत जास्त तुम्हाला समजेल मार्केटचं बिहेवियर. ठीक आहे, तर पुढच्या शनिवार रविवारी असाच छान असा व्हिडिओ आणेन. तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा कमेंटमध्ये, तर नक्की मलासुद्धा आवडेल. कमेंट करा, नुसतं बघून असं सोडून घेऊ नका, बघून असं शिकू नका, बघून थोडं कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडेल मलासुद्धा. ठीक आहे मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.